स्थित असलेले फलटण कोरेगावचे सन्माननीय आमदार सचिनदादा पाटील त्याचबरोबर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सन्मान्य अध्यक्ष बंटेराजे खरडेकर सर्व सन्मान्य व्यासपीठ आणि पत्रकार बंधूंनो शिवरूपराजे खर खरडेकर आणि सर्व पत्रकार मित्रांचं या ठिकाणी मी स्वागत करतो आणि आपण पत्रकार परिषदेला सुरुवात करावी अशी विनंती करतो सर्वप्रथम मी माझ्या आठवड्यामध्ये जी दुर्दैवी घटना माझ्या बहिणीला न्याय मिळण्याचा न्याय मिळणारच आहे ते दोन्ही आरोपी अटक झालेले आहेत मुख्यमंत्री साहेबांनीसुद्धा एस आय टीची आता आपण आजच सकाळी काल रात्री त्याची घोषणा केली त्या संदर्भात ते आता एस आय टी चौकशी सुरू होणार आहे आणि त्या भगिनीला न्याय मिळेल हीच मी मनोमानिक इच्छा शंभर टक्के मिळणार नाही मिळेल नाही शंभर टक्के नाही मिळणार जो कोण आरोप असेल त्याच्यावरती कडक कारवाई निश्चितपणाने पना होणार आहे पण याच्यामध्ये पलटण तालुक्याची प्रचंड मोठी हानी झालेली पलटण तालुक्याचा सुसंस्कृतपणा जो संस्कार होता पूर्वीपासून आतापर्यंत चालेल पलटण तालुक्याला इतिहास आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं सासूरवाडी आहे आणि अशा फलटणमध्ये ही घटना घडली आणि त्याचं गाणबोट ह्या फलटण तालुक्याला आणि फलटण शहराला लागलं खरंच मनापासून मला सुद्धा त्याच्या खूप वेदना होतात दुःख होता। आणि पीडितेला नाही शंभर टक्के मिळालाच पाहिजे पण विरोधकांनी तो विषय वेगळ्या पद्धतीनं मांडायला सुरुवात केली खरं तर विकासावरती बोलणं गरजेचं होतं पलटण तालुक्यामध्ये जो विकास झाला त्या विकासावरती बोलणं गरजेचं होतं ही पीडितेला न्याय मिळणार आहे ही गोष्ट ठीक आहे तिथं न्याय त्याला मिळालाच पाहिजे त्याच्यासाठी मुख्यमंत्र्यांनी एस आय टीची पण ही केलेली आहे पण विरोधक इथले नको त्या गोष्टीचं राजकारण करून या पलटणचं नाव बदनाम करण्याचं काम करत आहे खरंतर आम्ही विकासावर बोलायला तयार आ, आ, या गोष्टीचा न्याय मिळणार आहे तो मिळालाच पण फलटण तालुक्यामध्ये आत्तापर्यंत केलेला विकास आत्तापर्यंत आणलेली कामं ह्याच्यावरती मी खरं आता ही आजची पत्रकार परिषद बोललेली आहे आत्ता आपण या दहा दिवसामध्ये माझ्या माहितीप्रमाणे पंधरा ते सोळा कोटी रुपये आत्ता आपण मंजूर करणार पलटण शहरासाठी आत्ता दहा कोटी रुपये मंजूर करणार पर्यटनसाठी अडीच कोटी रुपये आले अजून अशा वेगवेगळ्या माध्यमातून अडीच अडीच कोटीचे असे दोन टक्के आहेत त्या दोन टक्क्यामध्ये तयार आले पण ते, ते सतरा कोटी रुपये आपण पलटन दहा कोटी रुपये आणले पलटण शहरासाठी दहा कोटी रुपये आणले पलटण शहरातले सगळे रस्ते आपण चांगले करतो आणि पलटन शहरातला प्रत्येक मेन रस्ते आहेत ते सगळे चांगले आहे अंतर्गत रस्ते गल्लीबोळातले रस्तेसुद्धा आपण चांगल्या पद्धतीने करतोय आणि ह्या गोष्टीवरती बोलणं गरजेचं जास्त महत्वाचं वाटतं की पलटण तालुक्यातल्या प्रत्येक ग्रामीण भागात रस्ता, गेला के रस्ता केला पाहिजे फलटण तालुक्यातले सगळे रस्ते तुम्ही बघता फलटण कोसेगाव रस्ता कुणी मंजूर केला पलटण सातारा रस्ता कुणी मंजूर केला पलटण बारामती रस्त्यावरती कुणी पैसे टाकले पलटण आळंदी पंढरपूर रस्ता त्याच्यामध्ये कुणी प्रयत्न जास्तीत जास्त केले आसू आसू वारोगड ते आसू शिंदेनगरपर्यंत दोनशे पासष्ट कोटी रुपयाचं काम आहे ते कुणी मंजूर करून आणलं ही विकास कामं किती कोटी रुपयाची झाली धूम बलकवडीला कर बारमाई करण्यासाठी प्रस्ताव कुणी दिला निरा गेले अनेक वर्ष पंधरा वीस वर्ष धरण बांधून पाणी थांबलं होतं त्या पाण्याचं बंदिस्त तालुक्यामध्ये आणण्याचा कुणी प्रयत्न केला ह्याच्यावर बोल ह्याच्यावरती बोलणं गरजेचं होतं की आम्ही काम करतोय का तुम्ही दहा महिन्यामध्ये आम्हाला आता मला या लोक प्रतिनिधी करण्याचं संधी मिळाली फलटण तालुक्याचा आणि फलटण तालुक्यामध्ये दहा महिन्यामध्ये किंवा त्याच्या अगोदर खासदार साहेब असतील माजी खासदार रणजितकर असतील त्यांनी केलेला विकास आहे त्याच्यावरती बोलणं गरजेचं होतं की तुम्ही काय केलं आणि आपण काय केलं याच्यामध्ये खरं तर विकासावरती बोलणं फार गरजेचं होतं विरोधकांनी सुद्धा आणि त्याच्यामध्ये कोण कमी कोण जास्त मग जनता ठरवेल आज तालुक्यातल्या जनतेनी आम्हाला कळून दिलेलं आहे आणि परवाची सभा तुम्ही बघितली प्रचंड अशी मोठी सभा झाली की सर्वसामान्य जनता आमच्याबरोबर आहे तालुक्यातली सर्वसामान्य लोक मतदार आमच्याबरोबर आहेत आणि त्यांना विश्वास वाटतोय की आम्ही निश्चितपणे ह्या तालुक्याचा आता आतापर्यंत एम आय डी सी सारखा प्रोजेक्ट आपण आणतोय तिथे चांगल्या कंपन्या आपण आणतोय प्रत्येक गोष्ट आपण विकास कामासाठी फलटणच्या विकासासाठीच बोलू मुख्यमंत्री साहेब परवा ते आम्ही काय दुसरं मागितलं त्यांना काही मागितलं नाही फलटण तालुक्यासाठी काय करत आहे आमचे माझे नेते अजितदादा पवारसाहेब असतील त्यांच्यासाठी सुद्धा आपण विकासासाठीच बोलत असतो बाकी काही विरोधक काय आहे कसा आहे काय करतो आहे कुठं जातो आहे कुठं येतो आहे एक एक किंचित ही गोष्ट आम्ही कोणाला बोलत नाही आणि आम्ही विकासासाठी धडपडतोय विकासासाठी पळतोय फलटण तालुक्याचं नाव महाराष्ट्रामध्ये आलं पाहिजे फलटण तालुका शंभर टक्के सिंचनाखाली येतोय एकही इंच फलटण तालुक्यातल्या पाण्यावाजून वंचित राहणार नाही हा प्रयत्न आपण करतोय बेरोजगार तरुणांच्या हाताला काम मिळावं म्हणून प्रयत्न करतोय माझ्या महिलांच्या हाताला काम मिळावं म्हणून प्रयत्न आणि मग एवढा तालुका चांगल्या तालुक्यातली जे काय हे आता तुम्ही बघताय त्याच्यावरती मला बोलायचं नाही त्याच्यावरती सविस्तरपणे तीन तारखेला दादा उत्तर देतील तीन तारखेला संध्याकाळी सहा वाजता गजानन चौकामध्ये आपण ह्याच्यासाठी आपण आपली मिटिंग आपली पत्रकार परिषद असेल आपल्याला जे काय विचारायचे जे काय विरोधकांनी ज्या ज्या गोष्टी या दाखवण्याचं काम केलं त्या प्रत्येक गोष्टीवरती प्रत्येक प्रश्नावरती प्रत्येक विषयावरती दादा सफलपणे आपला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देऊन त्या निरसंकन करतील असा विश्वास मला माझ्या न्या ने, नेत्यांबद्दल एवढा प्रामाणिक माणूस एवढा चांगला माणूस या तालुक्यासाठी जगतोय आहे तरुणांसाठी जगतोय आणि आपण त्या गोष्टीचं विनाकारण राजकारण करतोय माझी कळकळीची विनंती आहे नेत्यांना इथल्या विरोधकांना की तुम्ही विकासावरती बोला विकासावरती सांगा चुकत असाल तर आम्हाला सांगा निश्चितपणानं आम्ही त्या सुधारणा करू एखादं काम आमच्याकडून राहत असेल एखादा रस्ता राहत असेल एखादं गटर राहत असेल एखादा पाण्यासारखा मोठा प्रश्न अजून कुठलं पाणी आणायचं असेल एम आय डी सीसाठी अजून काय प्रयत्न कंपन्या आणायचे असतील तर सुचवा आम्ही आणू तुमचं सगळं मार्गदर्शन आम्ही घ्यायला तयार आम्ही कुठंच तुम्हाला नाकारत नाही अरे जनतेचा प्रतिनिधी म्हणून माझी तेवढी जबाबदारी आणि त्यांनाही तेवढा अधिकार आहे तुम्ही मोठे आहात तुम्ही अनुभवी आहात पण अशा चुकीच्या पद्धतीनं वेगळं राजकारण फलटण तालुक्यामध्ये तयार करण्याचा जो प्रयत्न चालू आहे तो चालवू नका जनतेने सगळ्याला ओळखलेला आहे जनतेला सगळं कळतं कुणी गैरसमज करून घेऊ नये की फलटण तालुक्यातली जनता आता आणि विचारे आणि चांगल्या वाईट गोष्टी जाणणारी झालेली आहे आणि निश्चितपणानं जनता येणाऱ्या सगळ्या इलेक्शनमध्ये विरोधकांना त्यांची जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही एवढंच मी या निमित्तानं बोलतो तीन तारखेला सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतील दादा स्वतः त्याची उत्तरं देतील ज्या ज्या गोष्टी घडल्यात ज्या ज्या गोष्टीचे सिरियल प्रमाणे ज्या ज्या जे जे प्रश्न उपस्थित केले त्या त्या सर्व प्रश्नांचे उत्तर आपल्याला तीन तारखेला राजी सेना निबळकर निश्चितपणानं देतील एवढंच मी तुम्हाला या निमित्तानं सांगतो आणि थांबतो प्रश्न असा होता आगामी स्थानिक स्वराज्य संसदच्या निवडणुका अगदी काही दिवसात आर्सिथं लागेल असं म्हणतात तर त्याबाबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका काय असेल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका युतीची असेल सगळ्यांना बरोबर घेऊन आमचे युतीतले एकनाथ शिंदेसाहेब आमची शिवसेना असेल माझा नेते आजितरादा पवारसाहेब असतील आणि भारतीय जनता पार्टीचे रणजित सिंह नाईक असतील ते एकत्र बसतील एकत्रपणा चर्चा करतील आणि चर्चेतून जो काही निर्णय होईल तो निर्णय फायनल कशी निवडणूक लढवायची जर काही हे झाले निवडणूक एकत्रपणे आम्ही लढवायचं ठरवलं युतीचं युती म्हणून एकत्र येऊनच आम्ही निवडणूक लढवली माझा एक असा प्रश्न होता की आता ज्या पदविकास कामांच्या बाबतीत ज्या रस्त्याचा उल्लेख केला की आळंदी पंढरपूर आहात उदाहरणार्थ म्हणजे पालखी महामार्ग जर या पालखी महामार्गाचं जर काम आपण सोलापूर जिल्ह्यात बघितलं पुणे जिल्ह्यात बघितलं आणि सातारा जिल्ह्यात बघितलं <coughs> तर आपल्याला काय फरक जाणवतो का दुसरी गोष्ट अशी या मार्गावर आतापर्यंत कॉन्ट्रॅक्टरच्या इतके अपघात झालेले आहेत ह्या अपघातातील बळी घेणारा के जे केले आहेत त्यांना कारणीभूत कोण आणि पूर्ण असताना सुद्धा अठ्ठ्याण्णव टक्के काम पूर्ण आहे असं सांगून तो जो चालू केला या, आहे आप याबाबत आपली काय भूमिका आहे भूमिका आपली स्पष्टच आहे आपण ज्या ज्या वेळेस त्या त्या संदर्भातले प्रश्न ह्याच्या अगोदरी उपस्थित झाले होते त्याच्यासाठी आपण ग्राउंट ऑफिसमध्ये आपण बैठक घेतली होती, होती। संबंधित कॉन्ट्रॅक्टरला आणि अधिकाऱ्यांना एकत्र बोलवून त्याची बैठक घेऊन ज्या रोडच्या आपल्या तालुक्यातल्या आपल्या मतदारसंघात जिथून रोड जातो राजुरीपासून सुरू होतो आणि कापडगावमध्ये संपतो त्या मतदारसंघातल्या सगळ्या रोडच्या ज्या काय अडचणी किंवा ज्या काय त्रुटी राहिल्या त्या पूर्ण करायचा शब्द आपण घेतलेला आहे त्या पद्धतीने त्याचे टेंडर निघतील जिथं गटर नाही तिथं गटर होईल जिथं तुमच्या स्पीड ब्रेकर आहे नाही आहेत तिथं स्पीड ब्रेकर होतील आणि ह्या राहिलेल्या किरकोळ गोष्टी आहेत त्याच्यासुद्धा सुधारणं चांगलेल्या कामाच्या दर्जाबाबत आपण समाधानी आहात का सगळ्याच ठिकाणचं काम चांगलंच झालं आहे समाधानी असायचं काम नाही सगळीच कामं चांगली झाली था। तर आपल्याला कुठं काय असं वाटत असेल तर दाखवा आपण ते सुधारून घेऊ आणि दुसरा एक प्रश्न असा आहे की आजवर जे फटल तालुक्यातले अंतर्गत रस्ते असले किंवा विशेष करून हा रिंगरोड रोड हा फटलचा मुख्य वाहिनी समजली जाते आजवर या रस्त्यावरती अनेकदा रस्त्याच्या नूतनीकरणासाठी डांबरीकरणासाठी किंवा खड्डे उतरण्यासाठी वेळोवेळी फार मोठ्या प्रमाणात टाकलेला आहे रस्त्याच्या अवस्था शहरातील असेल अतिशय तुटेल या सर्वांचं ऑडिट आपण करणार का निश्चितपणानं करू मागचे सगळे हिशोब रस्ते बघू कुणाचं कुठं काम कसं झालं आहे कुणाच्या काळात झालंय कुणी केलं आहे चांगलं केलं आहे का वाईट केलं आहे का त्या रस्त्याला किती दिवस पूर्ण झाले पाच वर्षापेक्षा जास्त दिवस झाले असेल तर त्याच्या ऑडिटचं काय चालत नाही पाच वर्षापर्यंत प्रत्येक कॉन्ट्रॅक्टरला जबाबदारी असते त्या रस्त्याची काळजी घेणं आत्ताच्या नियमाप्रमाणे त्याप्रमाणे असं नियम बघून चौकशी करू पण आत्ता त्या रोडवरती तुम्ही जो म्हणताय फल्टणमधला एक रोड आहे त्याच्यावरतीसुद्धा आपण एक कोटी रुपये टाकले गिरवी नाक्यापर्यंत आपण तो रस्ता नूतनीकरण होणार आहे सगळेच रस्ते आता नवीन ऐकून घ्या मी आता एक लक्षात घ्या रस्त्याच्या संदर्भात शहरातल्या रस्त्याच्या संदर्भात सांगतो आता एकतर सहा महिने प्रचंड पाऊस आला एवढा पाऊस कधीच पडत नाही मी तेवीस तारखेपासून तेवीस मेला जो पाऊस झाला तो सव्वीस आता फलटण तालुक्यात काय पाऊस झाला आहे तो तुम्हाला म्हणतो आणि रस्ते प्रत्येक तालुक्यातलाच आपला प्रचंड पूल वाहून गेले रस्ते वाहून गेले त्याच्यासाठी सुद्धा आपण एकशे अठ्ठेचाळीस कोटी रुपयाचा प्रस्ताव सरकारकडे दिलेला आहे तालुक्यातलं जे पावसामुळे अतिवृष्टीमुळे जे नुकसान झाले ते नुकसान नुकसानीचं ते रस्ते आहे ते रस्ते चांगले होण्यासाठी सुद्धा आपण तसे प्रस्ताव शकतो पावसामध्ये ऐकून घ्या पावसामध्ये तर ते आपण दोन तीन वेळा भरले पण ते भरून पण त्याचा काय उपयोग झाला नाही पालखीच्या वेळेस सुद्धा प्रत्येक खंडा रस्ता महामार्ग म्हणजे मेन रस्ते शहरात त्याच्यावर ते सुद्धा आपण भरले होते पण ते परत पावसानंतर परत उचकटले पण ते सगळेच रस्ते तुम्ही जे तुम्हाला अभिप्रेत रस्ते आहेत फलटण शहरातले मेन मग पेठेतला मधला रस्ता असेल खंडोबा मंदिर ते अगदी म्हणजे ह्याच्यापासून टोपीतल्या चौक टोपीवाला चौक शिवाजी वाशमिला तो हनुमान मंदिरापर्यंत तो रस्ता चांगला होईल त्याच्यानंतर मालोजी राजे पुतळ्यापासून रा तो रस्ता आता आपण पालखी महामार्गात येतोयच आहे शिशोलीकरणात तो रस्ता होणारच आहे फुलच्या शहरातला त्याला त्याला आपण सत्तर कोटी रुपये टाकलेले आहे तो रस्ता नवीन होतोय त्याचं काम चालूच आहे त्याच्यानंतर आता हा ह्या रोडचं काम तुम्हाला सांगितलं मी पृथ्वी चौक ते गिरवे त्या रोड रोडच्यावरती पैसे पडलेले आहे बियड चौक ते आंबेडकर चौक ह्याच्यावरती आता पैसे पडलेले आहेत तोही रस्ता आपला चांगला होतो म्हणजे शहरातले जे मेन रस्ते आहेत ना ते सगळेच रस्ते आपण चांगले करतो म्हणजे उमाज नाईक चौक ते डेक्कन चौकमधला छोटा रस्ता येतो सुद्धा आपण चांगला करून देतो जे जे रस्ते खराब झाले त्या त्या रस्त्याचं नूतनीकरण शंभर टक्के होणार तेवढा आत्मविश्वास आणि आत्मविश्वास मला आणि त्याच्यावरती तुम्हाला पत्र पाहिजे असेल तर की तुम्हाला ते सगळे पत्र आता मागे आहेत का दिलेत सगळे वाचून दाखवतो या कुठले कुठले रस्ते मी आता घेतले कृष्णचंद्र भोटे ते सुभाष शिंदे बघला तो मधला रस्ता तो एक घेतला डीएड चौक ते एस बँक रस्ता करणे म्हणजे हा अलीकडचा रस्ता घेतला म्हणजे ह्या डीएड चौकातून सरळ तो रस्ता जातो तो एक रस्ता घेतला त्याच्यावरती किती किती पैसे पडले तीस लाख रुपये तीस तीस लाख रुपये त्याच्यावरती टाकले कुमाज नाईक चौक ते शिवशक्ती चौक ते पेठ तालीम रस्ता करणे चाळीस लाख ,00 रुपये टाकले शिवाजी वाचनालय ते उघडा मारुती चौक रस्ता करणे त्याच्यावरती आपण साठ लाख रुपये ,00 टाकलेले आहे त्याच्यानंतर शुक्रवार पेठ गणपती मंदिर ते शंकर मार्केट ते टोपी चौक रस्ता करणे त्याच्यावरती आपण ,00 तीस लाख रुपये टाकलेले आहेत त्याच्यानंतर रोड, रिंग रोड म्हणजे रिंग रोडचं महाराजा मंगल कार्यालय ते कोळकी रस्ता म्हणजे हा आ, महाराजा मंगल कार्यालय तो रस्ता खराब आहे कोळकीला राहणार तो पण रस्ता खराब आहे तो पण टाकलेला आय टी ऑफिस कार्यालय ते सस्ती हॉस्पिटल शिवाजीनगरमधला रस्ता तोही आपण घेतलेला आहे त्याच्यानंतर उम उमरेश्वर चौक ते अजिंक्य गायकवाड सर तो एक रस्ता घेतलेला आहे परत आनंदनगरमधला तांबोळी सरांचा बंगला आहे तिथून ते हाडको कॉलनीपर्यंत तो एक पॅचेस आहे तो एक आपण घेतलेला आहे आ, परत मलठणमातला नरसे निकम वकील घर ते महादेव मंदिर रस्ता म्हणजे जेवढे खराब रस्ते होते ना ते बऱ्यापैकी आपण घेतले पातबती चौक ते छत्रपती शिवाजी चौक म्हणजे जुना सिमेंट रोड कुठली ते ते पण पण आहे वाचून दाखवतो डेक्कन चौक ते हे घेतलाय पुण्यश्लोक श्लोक देव होळकर चौक ते भारत माता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तो एक रस्ता घेतलेला आहे आणि पुण्यश्लोक अहिल्यादेव होळकर चौक ते डीअर चौक रस्ता करणे म्हणजे पृथ्वी चौकातून डिअर चौकापर्यंत हा पण रस्ता घेतलेला आहे आणि असे सगळे पाच कोटीचे रस्ते घेतले दुसरी एक दुसरी पाच कोटीची आ, ती आधुनिक ही आहे त्याची यादी आता माहिती नाही त्यात सुद्धा सगळे गावातले सगळे अंतर्गत रस्ते आणि हे फायनल झालेलं आहे म्हणजे रस्त्याची कामं चालवणार आहेत त्याच्यावर पैसे पडले सरकारचं पत्र आहे त्याबरोबर पुन्हा श्लोक आणले तरी उत्सव ते जो रस्ता आहे ना तो रस्ता आपल्या ह्याच्यात नाही दिसतो नगरपालिकेमध्ये नाही तो रस्ता आहे ना तो एन एच्या मधून तो रस्ता दहडी मार्गे तेवढे तरी ते क्लिअर करून घेत नक्की क्लिअर करून वृंदेला मोजून सांगू आपण आता किती आता कॉन्ट्रॅक्टर आनंद आहे असं गावात कुणालाही अडचण होऊ नये आता आपल्याला परवा आंदोलन करणार होते दहिवडे रस्त्यावरती जागा जाऊ नये हे जाऊ नये व्यापाऱ्याला त्रास होणार नये हीच गोष्ट आपण प्रत्येक ठिकाणी समजून घ्यायची कुणाला त्रास न होता ना काय होता सुविधा सगळ्या तयार झाल्या पाहिजे आणि त्या पद्धतीने रस्ता झाला पाहिजे तीन तारखेला आपण उत्तर देणार मात्र आज स्टँडर्ड मार्च आहे यामध्ये आपण सहभागी होणार हा आमच्या आमिरबाई बाकी सगळेच आहेत सगळे आमच्यातले सुद्धा कार्यकर्ते त्यात निश्चितपणाने सामील सांगितलं का नाही सामील सांगितलं निषेधपणाने सामील आणि डॉक्टर महिला आत्महत्या प्रकरणा रुपालिताई चाकणकर यांनी भूमिका मांडली तर त्याला तुमच्याच पक्षाच्या रुपालिता घुमरेनी विरोध दर्शवला त्याच्यावर काय तुम्हाला माहित नाही विषय कसा आहे तो झालं म्हणाले की विसर ठीक आहे त्याच्यावरती आता दादा बोलते रणजित दादा त्या सगळ्या प्रश्नांना उत्तर आल्यास तुमच्या पक्षाचे रूप माझ्या पक्षाच्या असल्या नाही ठीक आहे बघू शहानिशा करून आपण ठरू सखोल माहिती घेऊन त्याच्या बोलू